क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पण त्या एक स्त्री आहेत. त्या एक पत्नी आहेत, ज्यांना कधी स्वतःचं मूल झालं नाही. आणि हुजूरपागेच्या सुशील कन्या आहोत आम्ही आणि मला अत्यंत अभिमान आहे की मी हुजूरपागेची विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. खरं तर आज ज्या सेटवर आलो आहोत आपण, तो सेट फारच वाखाणण्याजोगा आहे. त्या सेटचं जर सफर बघितली तर प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी वेगळेपण आहे आणि खूप मोठा हा सेट उभारला गेला आहे. अर्थात मी बोलते मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेविषयी आणि आत्ता माझ्यासोबत मधुराणी ताई आहे. स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
Thank you, thank you very much.
बरं, खूप छान सेट आहे, आम्हाला प्रचंड आवडला आहे. इथे करायचा, तिथे करायचा, असं सगळेच आमचं लोकेशन हंटिंग आहे.
<laughs>
पण काय इथे आपण जे बसलोय हा आवार कसला आहे आणि इथे काही शूट झालंय तुझं ताई?
आमचं फार दिवस शूट झालं नाही अजून, पण हा मला असं वाटतं की पुण्यातला एक वाडा आहे आणि आतमध्ये शाळा आहे आणि जिथे पहिली मुलींची शाळा सुरू झाली ती खोली तुम्हाला पाहायला मिळेल.
हां. ओके.
आणि असे अनेक वेगवेगळे स्ट्रक्चर्स आहेत, वेगवेगळ्या स्ट्रक्चरचे वाडे पुण्यातले, नंतर तबेला आहे, बाजारपेठ आहे आणि अजून बरंच काय काय आहे जे तुम्हाला बघायला मिळेल.
येस. पण तू जर हो, हनुमानाचं मंदिर आम्ही बघितलं.
मंदिर आहे सुंदर. कृष्णाचं आहे I guess ना?
कृष्णाचं पण आहे.
कृष्णाचं आहे.
अच्छा, ओके.
<chuckles>
पण आम्ही जेव्हा या सेटवर आलो तेव्हा आमच्यासाठी फार म्हणजे हा विलक्षण होतं, कारण ह्याच्या आधी आम्ही या सेटवर बरेच वेगवेगळे सेट होताना बघितलेत.
विलक्षण होतं.
तू आलीस माझ्या मते तू इथे पहिल्यांदा आली असेल किंवा जगदंब क्रिएशन्स या प्रोडक्शनच्या निमित्ताने.
राईट, राईट.
सो तुला बघून काय वाटतं, कारण भरपूर हात लागलेत हा सेट उभारण्यामागे.
हो, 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 हो.
सो तू आता हळूहळू बघत असशील एक एक सेट असू दे, ते इंग्रजांचं त्या त्या गोष्टी असू देत आणि 1800चा काळ उभारायचा आहे ताई, कसं बघितलं आणि किती बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना सांगायला आवडतील?
हो, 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 हो. हो. अजून खरं सांगायचं तर आमचं 3-4 दिवसच शूट झाल्यामुळे मलाही पूर्ण फेरफटका मारता आलेला नाहीये. जसे एक एक सीन शूट होतील तसं तसं ती वास्तू ओळखीची होत जाईल. पण मी खूप आधी आले होते तेव्हा जस्ट कन्स्ट्रक्शन चाललं होतं आणि मलाही कल्पना नव्हती. मी आले जेव्हा सेटवरती शूट करायला तेव्हा माझे डोळे अक्षरशः चमकले, कारण जुन्या पुण्यामध्ये मी राहिली आहे, लाकडी वाड्यांमध्ये मी राहिली आहे.
एक्झॅक्टली.
पण हे इतकं हुबेहूब आणि सुंदर बनवलंय की तो काळ उभा राहणार आहे. आणि डिटेलिंग जसं आपण म्हणालो तसं नितीन कुलकर्णींनी मला वाटतं हा सेट बांधलाय आणि त्यांचा अभ्यास आणि करताना किती मजा आली असेल. प्रोडक्शन हाऊसचं पण खूप कौतुक आहे की जगदंबनी हा एक व्हिजन बघितली आणि ती प्रत्यक्षात उतरवली आणि खरंच स्टार प्रवाहावरती आता ही महामालिका येते याचा फील यायला लागला.
येस.
<laughs>
आता आपण माझ्या मते त्या शाळेच्या इथे जाऊया आणि तो सेट बघायचा आहे, कारण तिथूनच खरी सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
अगदी, अगदी.
सो तिथे जाऊया शाळेच्या इथे.
वा.
शाळेचा खरं तर पहिला वर्ग असं म्हणायला हरकत नाही. एका छोट्या वाड्यामध्ये, फडके वाड्यामध्ये सुरुवात झाली आणि तो हा फळा, इथे ह्या छोट्या छोट्या मुली बसतात आणि त्यांच्याकडे पाट्या, पेन्सिली आणि इतकं विलक्षण आहे की काय विचार केला असेल तेव्हा मुलींनी. आता आपण सरसकट मुलगी जन्माला आली की ती जनरली शाळेत जातेच 99% महाराष्ट्रात तरी ही परिस्थिती आहे.
हो.
पण तेव्हा आपण शाळेत जातोय, शिकतोय, अक्षरं काढणार आहोत. हे काय काय कमाल वाटलं असेल त्या मुलींना पण आणि शिकवणारीला पण. <laughs>
<chuckles> आणि आज या फळ्याच्या इथे लिहिलेलंच आहे, अर्थात मालिकेचं नाव पण आहे आणि एक ओळखही म्हणता येईल मधुराणीताई, जी आत्ता कदाचित तुला मिळणार आहे या नावाची, हे खूप महत्त्वाचं आहे.
हो. <laughs>
सो म्हणतात ना की हे सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला ज्ञात आहेत, सो त्या तर आपण म्हणजे त्या काही काही गोष्टी आपल्याला माहिती आहेत, पण या मालिकेच्या निमित्ताने जेव्हा आता तू एक ती शिक्षिका म्हणून जेव्हा आता तू ते शूट करत असशील किंवा ते सीन करत असशील, काय वाटतं तुला आणि ते कसं फील होतं की त्याच्यासाठी एक वेगळा काहीतरी अभ्यास, ती देहबोली, ती गोष्ट सगळी आणावी लागते अंगात?
हं, हं. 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 आत्ता तर खरं सांगायचं तर आमचे पहिले 1-2 एपिसोड शूट झालेत. जसं-जसं पुढे जाऊ तसा-तसा तो प्रवास उलगडत जाईल. पण मुळात माझा लेखकांवरती पूर्ण विश्वास आहे. म्हणजे जरी आपण किती अभ्यास अभ्यास करायचं म्हटलं भूमिकेचा किंवा त्यानिमित्ताने इतिहास वाचायचं ठरवलं तरी ते एका वाक्यात, दोन वाक्यांमध्ये अशा पद्धतीने लिहिलेलं असतं की सावित्रीबाईंनी मुलींची शाळा सुरू केली, सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाची स्थापना त्या दोघांनी मिळून केली. हे सगळं आपल्याला थोडक्यात माहीत असतं.
एक्झॅक्टली.
पण त्यामागची जी तो जो प्रवास आहे माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून, तर आमचे लेखक फारच ताकदीचे आहेत. अमोल स्वतः लिहितोय, लतिका सावंत स्क्रीन प्ले करते, प्रताप गंगावणे डायलॉग्स लिहित आहेत आणि ते मला जाणवतंय की त्यातलं माणूसपण, त्यातल्या भावना, इमोशन्स शोधायचा प्रयत्न करतायत किंवा त्याच्याशी ऑडियन्सला कसं कनेक्ट करता येईल ह्याच्यासाठीचा प्रयत्न येतो. आणि तेच अभिनेत्री म्हणून मलाही करायचं आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पण त्या एक स्त्री आहेत, त्या एक पत्नी आहेत, ज्यांना कधी स्वतःचं मूल झालं नाही, अशा एक भावनाप्रधान व्यक्ती आहेत आणि त्याचबरोबर कार्य करणाऱ्या, एवढं मोठं काम करणाऱ्या, त्यांचं आणि ज्योतिबांचं नातं काय होतं, हे सगळं जसं मला समोर येत जाणार आहे तसं मी त्याची वाट बघते की ते करायला उत्सुक आहे.
<chuckles> आणि आता शाळेत आलोय म्हटल्यानंतर आता तू मधुराणीताई मगाशी म्हणालीस की तुझी शाळा ही पुण्यातली आहे.
<laughs>
एकदा आम्ही व्हिडिओही बघितला होता तुझा, तू शाळेत गेलेलीस आणि तू ते सगळं शूट केलेलंस आणि इंस्टाग्रामवर पोस्ट केलेलं जेव्हा आई कुठे मालिका ही चालू होती तेव्हा.
हुजूर बागेमध्ये? हो, अरे बापरे, अच्छा.
हुजूर पागेतलं. हो. <chuckles> हो, तेव्हा तो व्हिडिओ, हो.
हां, आहे का ते?
<chuckles> तो व्हिडिओ आम्ही पाहिलेला आणि त्याची स्टोरी बनवलेली.
अच्छा. <laughs> हां.
सो म्हणून माझ्या तो लक्षात आहे, की तू शाळेत गेलीस, तो बोर्ड पाहिलेलास आणि ती ती सगळी जुनी आठवण होती.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हो. येस. येस.
सो पुण्यातली तुझी शाळा कशी आहे आणि तुझ्या शाळेतल्या आठवणी मला ऐकायला आवडतील.
अरे! अरे, माझी शाळा नंबर 1 शाळा आहे पुण्यातली.
<laughs>
HSCP high school म्हणजे अर्थात हुजूरपागा आणि हुजूरपागेच्या सुशील कन्या आहोत आम्ही आणि मला अत्यंत अभिमान आहे, की मी हुजूरपागेची विद्यार्थिनी आहे.
हं. हं.
आणि आजही पुण्यामध्ये एखादी मुलगी जाते किंवा तिच्याशी बोलताना आम्हाला हुजूरपागेतल्या मुलींना लगेच कळतं आणि आम्ही विचारू की तू हुजूरपागेची आहेस ना? कारण हुजूरपागेनी आम्हाला फक्त शिकवलं नाही, आम्हाला घडवलं. आणि स्त्री म्हणून जे गुणवैशिष्ट्य असायला पाहिजेत एखादीमध्ये, ते आमच्यामध्ये रुजवले. आणि ती सुद्धा स्त्री म्हणजे धडाडीची स्त्री, जिच्यामध्ये स्वाभिमान असायला हवा, स्वतःसाठी उभं राहण्याची ताकद असायला हवी, धैर्य असायला हवं. अशा कॉन्फिडंट मुली हुजूरपागेनी घडवल्या आहेत आणि मी अत्यंत नशीबवान समजते स्वतःला आणि माझ्या आई-वडिलांप्रतीही मी कृतज्ञता व्यक्त करते, की त्यांनी मला हुजूरपागेत ॲडमिशन <laughs> घेऊन दिली.
हं. <laughs> ओके.
<laughs>
आणि आता त्या शाळेतल्या आठवण म्हणशील, कारण ना पुण्यात सावित्रीबाई होत्या आणि पुण्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी त्याच्यानंतर केल्या.
हो. आमची खूप मोठी शाळा होती. आता दुर्दैवाने तशी राहिली नाही. बदल होतात शहरांमध्ये तसे त्याच्यात शाळेतही झाले.
बरोबर.
पण मला आठवतंय मोठीच्या मोठी ग्राउंड्स, मोठी लायब्ररी, मोठा हॉल, गुलमोहराची झाडं, बास्केटबॉलचं वेगळं ग्राउंड, खो-खोचं वेगळं ग्राउंड, प्ले शेड वेगळी, टेबल टेनिसचं वेगळं, नंतर गाण्याचा एवढा याच्यापेक्षा मोठा वर्ग आमचा फक्त गायनाचा होता.
हं. वाह! वॉव! अरे वाह!
याच्यापेक्षा मोठा वर्ग फक्त आमचा चित्रकलेचा होता आणि आम्ही तिथे-तिथे जाऊन त्या-त्या ॲक्टिव्हिटीज करायचो. ते सगळं सांगतानाही माझ्या अंगावर काटे येत आहेत आणि तेव्हा हे शिकत असताना मला माहीत नव्हतं, की आपण ज्यांच्यामुळे आज खरं तर ह्या शाळेत जाऊ शकतोय, शिकतो आहोत, अशा एखाद्या व्यक्तिमत्वाची भूमिका आपल्याला करायला मिळणार आहे आणि त्यांच्याप्रती त्या निमित्ताने कृतज्ञता व्यक्त करायला मिळणार आहे.
हं. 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 हं, हं, हं.
<chuckles>
पण तू आता ताई म्हणालीस, की गाण्याचे, चित्रकलेचे आणि बाकी सगळ्याच ॲक्टिव्हिटीजचे तिथे क्लासेस होते किंवा म्हणतात की एक वेगळी-वेगळी जा.
हो, आम्हाला ते सगळं कंपल्सरीच होतं. आम्ही ते सगळं करायचोच.
वाह! पण ते गाण्याची तुझी आवड तिथून सुरुवात झाली तुझ्या शाळेपासनं?
<chuckles> शाळेत ती काय म्हणू आपण त्याला वृद्धिंगत झाली. पण मुळात आईमुळे मला आवड आहे. कारण माझी आई म्हणजे शाळेत जायच्या आधी मी गाण्याच्या क्लासला जायला लागले.
ओके.
हां, कारण तिच्या गुरूंकडेच मी शिकायचे. म्हणून मला शाळेत घालायच्या आधी आईनी क्लासला गाण्याच्या पाठवलं होतं.
अच्छा. हं, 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 हं.
<laughs>
पण आता शाळेच्या आठवणींमध्ये आता तुझी मुलगीही शाळेत जाते.
हो.
सो तिच्या, हो, हो, या ना.
हं, बसूया?
सो तुझी मुलगी ही आता शाळेत जाते. सो तिचे पण काहीतरी असेल ना, आत्ताच्या शाळा फार वेगळ्या झाल्या, तुझी शाळा फार वेगळी होती.
हो.
सो किती बदल तुला जाणवतो आणि काहीतरी म्हणतात ना की त्या गोष्टी मिस होत आहेत आजकालच्या मुलांच्या शाळांमध्ये थोड्याशा?
हां. हो. स्वरालीच्या बाबतीत हा अपवाद आहे कारण ती कन्व्हेन्शनल शाळेत कधीच गेली नाही. पहिली एक अगदी एक पहिली आणि दुसरी अर्धी गेली कारण नंतर कोव्हिड आला.
हं.
मग तिची जिज्ञासा नावाची शाळा होती ज्याला सिलेबस नव्हता किंवा परीक्षा नव्हत्या आणि असंच मातीने सारवलेले तिचे वर्ग होते.
ओके.
मोठं अंगण होतं, झोपाळे होते, मागे शेत होतं. अशा वेगळ्या शाळेत ती होती. मग तिथनं काही कारणाने तिला ती कंटिन्यू नाही करता आली. मग गोकुळ नावाच्या शाळेत होती. ती पण एका बंगल्यामध्ये अत्यंत मुक्त पद्धतीने शिक्षण दिलं जायचं.
अच्छा.
आता हा ह्याचा क्लास आहे, तो त्याचा क्लास आहे, असं असं त्याला त्याचं काय म्हणतात त्याला कंपार्टमेंटलायझेशन नव्हतं.
हं.
मुलाला समजून घेत शिकवलं जायचं. आणि आता तर तिला त्याच्याही पुढे जाऊन प्रयोग करायचा आहे. ती म्हणाली, "मी आई होम स्कूलिंग करते."
ओके.
तर गेले वर्षभर आता ती होम स्कूलिंग करते. जे अभ्यासाचे विषय आहेत ते तिला शिकायला म्हणजे ती शिकायला जाते वेगवेगळ्या शिक्षकांकडे आणि मग उरलेल्या वेळात तिला बऱ्याच गोष्टींची आवड आहे.
वॉव!
ती वेगवेगळे पदार्थ करून बघते, कुकिंग करते, ती गाणं शिकते, गिटार शिकते, स्केटिंग करते.
हं. बापरे! <laughs>
तर आणि स्ट्रेस फ्री जगते.
हं.
हे खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. पण <laughs> हो, कारण ना ह्या सगळ्याची गोष्ट आपण का करतोय, कारण शाळेपासून खरं तर आपल्या व्यक्तिमत्व विकासाला सुरुवात होते आणि तिथून जो माणूस घडतो तो खरा माणूस म्हणून समोर येतो.
असं आहे. <laughs> हो, हो. हो. दोन्ही त्याला बाजू आहेत. शाळेत कदाचित काय म्हणतात त्याला आपण, एकसारखे सगळेजण घडतात असंही होतं, की त्या प्रत्येकाचं व्यक्तिमत्व वेगळं आहे, प्रत्येकाचा शिकण्याचा स्पीड वेगळा आहे, प्रत्येकाला आवडणारे विषय वेगळे आहेत.
हं. हं.
पण तो कुठला चॉईस मुलांना तिथे मिळत नाही. कारण तशी सिस्टीम आहे, तशी पद्धत आहे आणि सगळ्यांना सगळं शिकायलाच लागतं. त्यात रँक, पहिलं येणं, दुसरं येणं, त्या परीक्षेचा स्ट्रेस, हे सगळं त्यांना फेस करायला लागतं.
हं.
त्याच्यात व्यक्तिमत्व घडतंही, पण कधी-कधी गुदमरतंही एखादं व्यक्तिमत्व, असंही होऊ शकतं किंवा सगळ्यांना तुम्ही एकाच साच्यामध्ये नाही टाकू शकत.
हं. हं.
तर मला असं वाटतं की हा प्रयोग आम्हाला करता येतोय आणि स्वराली तितकी कॉन्फिडंट आहे.
हं.
म्हणून आमच्यासाठी ते सोयीचं आहे, सोपं आहे.
वाह, वाह! वाह, वाह!
<laughs>
पण स्वरालीने अर्थात तुला बघून सावित्रीबाईंच्या भूमिकेत बघितलं असेल किंवा प्रोमो बघितला असेल, काय रिएक्शन होती?
आज ती पहिला एपिसोड बघायला येणार आहे.
अच्छा.
ती उत्सुक आहे आज.
हं.
आम्ही दोघी तेवढ्यासाठी खास पुण्यावरून आलो आहोत.
ओह!
आज तुम्ही जशी सेट व्हिजिट करताय तसं आज पहिला एपिसोडही सगळ्यांना दाखवला जाणार आहे.
<laughs> हो, हो.
आणि तिला मजा वाटतेय. <laughs> आता मला खरं सांगायचं तर सगळ्यात तिची रिॲक्शन महत्त्वाची वाटते.
<chuckles> एक्झॅक्टली. <chuckles> पण तिने लूकमध्ये तर बघितलं असेल ना तुला आणि ते
<laughs> हो, तिला ते थोडंसं ऑब्व्हियसली वेगळं वाटतंय. कारण आईच्या वेळेला पण ती आई एकदम पटकन, "अरे बापरे!
हं.
असं?" कारण तिला मला नॉर्मल जीन्स टी-शर्टमध्ये बघायची सवय.
<laughs> हं.
आता हा अजून वेगळा लूक आहे.
हं.
पण त्यातनंही ती काहीतरी स्वतःचं स्वतः ग्रहण करत असणार, शिकत असणार.
हं, हं, हं.
<laughs>
नक्कीच. पण ह्या सेटवर आल्यानंतर हा तुझा खूप लाईव्हली सेट आहे ताई आणि हा तुझा उभारला पण गेलाय. कुठली गोष्ट तुला असं वाटते की इथे एखादा सीन करताना तुला आत्तापर्यंत केला असेल किंवा प्रोमो शूट झाला अर्थात किंवा थोडंसं शूट झालंय, कुठलं डिफिकल्ट वाटतं कुठल्या ठिकाणी जाऊन शूट करणं किंवा लाईव्हली सेट असल्यावर आपण थोडंसं चाचपडतो ना की एक तर 18व्या शतकाचा काळ आहे, त्याच्यात आपलं काही चुकायला नको.
नाही. हां. आता ते सगळं सांगण्यासाठी आमच्याकडे इतकी मोठी टीम आहे.
हं.
दिग्दर्शक आहेत, नंतर क्रिएटिव्ह हेड सचिन गद्रे आहेत, आमचे दिग्दर्शक कार्तिक केंडे आहेत.
हं. हं.
मुळात अमोल आहे आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या मदतीने मी जमेल तसं करते आणि करत राहीन.
हं.
डिफिकल्ट अजून तरी काही वाटत नाहीये आणि जेव्हा येईल तेव्हा अजून मजा येईल.
हं. वाह!
<laughs>
नक्कीच. आणि माझ्या मते पुण्यातही बरंच काही काही शूट करावं तुम्ही जिथे सावित्रीबाई होत्या असं मला वाटतं आणि ते लाईव्हली आम्हाला पाहायला आवडेल.
येस. आता पुणं तसं राहिलं नाही गं.
ॲक्चुअली.
त्यामुळेच आपल्याला सेट उभा राहायला लागतो. <laughs> शहरीकरणाचे तोटे.
<laughs> बरोबर.
<laughs>
पुढच्या तुझ्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत आणि पुन्हा आम्ही सेटवर येऊच तेव्हा तू त्या वेशात आम्हाला दिसशीलच, तेव्हा भेटू.
Thank you. Yes. Yes.
Thank you.
Thank you. Thank you.